सुरभी हॉल, लॉन आणि रिसॉर्ट. लग्न समारंभ, वाढदिवस, साखरपुडा तसेच इतर शुभकार्यांसाठी मंगल कार्यालय उपलब्ध. ठिकाण मुक्काम पोसरी, कर्जत मुरबाड रोड, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. एक वेळ अवश्य भेट द्या. बुकिंग सुरू. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7030482222, 9689789797. कर्जत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या देखरेखीखाली सुरू असलेल्या कर्जत खांडपे कोंदिवडे रस्त्याचे डांबरीकरण सुरू होते. मात्र हे काम निकृष्ट दर्जाचे असल्याची बाब या परिसरातील नागरिकांच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी घटनास्थळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलवून संबंधित ठेकेदाराच्या कामाचा पर्दाफाश केला आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता अजयकुमार सर्वगौड यांनी ठेकेदाराला काम बंद करण्याच्या सूचना कार्यालयातून दिल्या आहेत. कर्जत खांडपे या 17 किलोमीटर रस्त्याची सुधारणा करण्यासाठी सुमारे 9 कोटी 45 लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. याच मंजूर कामातून कर्जत खांडपे कोंदिवडी रस्त्याचे काम काही दिवसांपासून सुरू करण्यात आले होते. रस्त्याच्या कामाचा ठेका चिंतामणी प्रायव्हेट लिमिटेड यांनी घेतला आहे. परंतु रस्त्याचे काम ही कंपनी करत नसून कर्जत तालुक्यातील काही सब ठेकेदार हे काम वाटून करत आहेत. 9 एप्रिल रोजी दुपारी 4च्या सुमारास या रस्त्यावरून जात असताना काही नागरिकांच्या लक्षात आले की रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम निकृष्ट दर्जाचे सुरू आहे. त्यांनी तातडीने संपर्क साधून शाखा अभियंता अक्षय चौधरी यांना कामाच्या ठिकाणी बोलावले आणि अभियंता चौधरी हे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी कामाची पाहणी केली असता कार्पेटकरिता प्लांटवर आलेल्या कार्पेट मिक्सचे तापमान स्पेसिफिकमध्ये नमूद केलेल्या तापमानापेक्षा कमी आढळले. तसेच पाहणी दरम्यान कार्पेट मिक्स निकृष्ट दर्जाचे आले. कार्पेट मिक्स हातात घेतले तेव्हा हाताला डांबरही लागत नव्हते. या सर्व बाबी उपविभागीय अधिकारी अभियंता अजय कुमार यांच्या निदर्शनास आणून दिल्याने उपविभागीय अभियंता यांनी दुपारी त्या ठिकाणी पाहणी केली. निकृष्ट कार्पेट मिक्सचे काम तात्काळ काढून टाकावे आणि नव्याने कार्पेटचे काम करून घ्यावे, अन्यथा हे काम कार्यालयामार्फत रिस्क अँड कॉस्ट पद्धतीने करण्यात येईल आणि यासाठी होणारा खर्च ठेकेदाराकडून वसूल करण्यात येईल अशी नोटीस बजावली आहे.
माननीय आमदार सुरेश भाऊ लाड यांच्या प्रयत्नातून कडाव, वदप, दहिवली, कर्जत, खांडपे व कोंदिवडे असे साधारणतः 9 कोटी 15 लाख रुपयाचं काम, रस्त्याचं काम मंजूर करण्यात आलं. पण सदरील काम करत असताना कर्जत ते कोंदिवडे हे काम करत असताना ह्या कामामध्ये अतिशय निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. परंतु संबंधित काम हे ह्या Messrs Chintamani projects private limited ह्या कंपनीला सदरील ठेकेदार म्हणून, या कामाचा ठेकेदार म्हणून काम देण्यात आलं. परंतु सदरील ठेकेदार चिंतामणी प्रोजेक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड हे ठेकेदार काम करत नसून संबंधित ह्या काम सब ठेकेदार संभाजी जगताप हे तमनाथपासून ते कोंदिवडेपर्यंत काम करत आहेत. आम्ही आमच्या विभागात जात असताना सदरील काम चालू असताना आम्ही आमच्या विभागात जात असताना आमच्या असे निदर्शनास आलं की काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचं चालू आहे. तर आम्ही जागेवर पाहणी केली व पाहणी केलं आमच्या लक्षात आलं की ते काम अतिशय निकृष्ट दर्जाचं चालू आहे. तर आम्ही तात्काळ आपले इंजिनियर चौधरी साहेब यांना तात्काळ फोन केला आणि त्यांना सविस्तर सर्व प्रकरणाची माहिती दिली की साहेब असं असं काम चालू आहे, या जागेवर तुम्ही पाहणी करायला आलेले का, तमनाथजवळ काम चालू आहे तुम्ही पाहणी करायला आलेले का? तर त्यांनी सांगितलं की मी तिथे आलेलो नाही आहे, पण मी आता तात्काळ तिथे येत आहे. तर काम चालू असताना आम्ही तिथे उभे असताना तात्काळ आपले चौधरी साहेब तिथे आले व त्यांनी सर्व प्रकरणाची आमच्यासोबत चौकशी केली आणि त्यांनी बघितलं तर त्यांच्या समवेत आपले सब कॉन्ट्रॅक्टर संभाजी जगताप हे देखील तिथे आले व त्यांनी सर्वांनी त्या कामाची आम्ही चौकशी केली, पाहणी केली असता त्यांच्या पण निदर्शनास आले की काम चालू आहे, हे एकदम निकृष्ट दर्जाचं चालू आहे. तर ते काम त्यांनी त्यांच्या लक्षात आल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की सदरील काम हे निकृष्ट दर्जाचं काम चालू असताना आपण हे काम चालू का ठेवताय, तर ते काम बंद करावे. परंतु संभाजी जगताप यांनी आम्हाला सांगण्यात आलं की आम्हाला साररावी केली त्यांनी की सदरील जे काम चालू आहे हे काम आम्ही बंद करणार नाही, आम्ही हे काम चालूच ठेवा, तुम्हाला जे काय करायचं ते करा. तर एक ठेकेदार सोडून एक सब ठेकेदार आम्हाला आमच्या पद्धतीने जर आम्ही एक सर्वसामान्य नागरिक म्हणून या कामाच्याबद्दल आवाज उठू पाहतो आहेत तरी तो आपल्यावर अरेरावी करण्याचं काम करतोय आणि स्वतः इंजिनियर तिथे उपस्थित असताना ते देखील एक बघ्याची भूमिका घेत आहेत. म्हणजे नक्की त्यांचं काय गौडबंगाल आहे मला काय माहीत नाही आहे प्रॅक्टिकली. पण नंतर ही सर्व बाब आम्ही आपले सरोगड साहेब जे इंजिनियर आहेत, सरोगड साहेब यांच्या निदर्शनास आम्ही आणून दिली व त्यांना सगळे व्हिडिओ पाठवल्यानंतर त्यांनी तात्काळ ते काम बंद केले व त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. परंतु हे आदेश दिल्यानंतर त्या दिवशी तात्काळ ते काम बंद केलं, परंतु दुसऱ्या दिवशी सदरील काम पुन्हा नव्याने चालू करण्यात आलं. म्हणजे त्या आदेशामध्ये त्यांनी काय उल्लेख केलेलं की बाबा सदरील जे काम आहे हे काम म्हणजे जे कार्पेट टाकण्यात आलेलं हे काम कार्पेट पूर्णपणे काढण्यात येईल व त्याच्यावर नव्याने कार्पेट टाकण्यात येईल. परंतु असं न करता नव्याने कार्पेट टाकण्याचं काम चालू केलं आहे आणि जे काम हे जसे तसे चालू आहे. म्हणजे नक्की हे ठेकेदार जे आहेत, सब ठेकेदार आहेत, ॲक्च्युली मेन ठेकेदाराला तर ह्या कामाचं काहीच माहिती नाही आहे. हे सब ठेकेदार हे काम करतायत आणि अक्षय निकृष्ट दर्जाचं काम करून असून म्हणजे त्याच्या आपण कारवाई करून सुद्धा आणि शासनाने म्हणजे अधिकाऱ्यांनी त्यांना लेखी देऊन सुद्धा ते शासनाच्या अधिकाराचं पायामल्ली तुडवण्याचं काम करत आहेत. तर हे कृपया करून कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आम्हा सर्व नागरिकांची मागणी आहे की बाबा सदरील काम हे योग्य झालं पाहिजे आणि जे खराब काम झाले ते खराब काम पूर्णपणे काढण्यात यावं, त्याच्यावर नव्याने कॉन्क्रीट करण्यात यावं.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.